गोकुळ, प्रेम, हसू आणि बाललीलांनी भरलेलं गाव. प्रत्येक घरात सकाळी दुधाचा सुगंध पसरतो, लोणी घुसळण्याचे ताल वाजतात आणि माड्यांवर माठ एकसारखे रचलेले दिसतात. पण त्यांच्या मनात एकच भीती, आज पुन्हा कान्हा येईल का? गोपिकांच्या हृदयात राग नव्हता, पण काळजी होती. त्यांच्या लोणीच्या माठावर निळ्या डोळ्यांचा नादखुळा वारा कधी शिरून जाईल कोण जाणे. गावक्यांच्या तक्रारी दररोज वाढत होत्या. कुणाचा माठ रिकामा, कुणाच्या घराचे दार उघडे, तर कुणी म्हणत असे, हा मुलगा दहाही घरात शिरतो. आणि एक दिवस त्या तक्रारी वाहून गेल्या तेच ठिकाणी, यशोदेच्या घरापुढे. आज गोपिका ठरवून आल्या होत्या, कान्हाच्या खोड्यांना आवर घालायलाच हवा. पण त्यांच्या डोळ्यात दडलेलं होतं गोड राग, रागात ही माया आणि कान्हावरचं अपार प्रेम. आता सुरू होते गावक्यांच्या तक्रारींनी भरलेली, पण शेवटी प्रेमानं वितळणारी यशोदेची कान्हाला दिलेली गोड शिक्षा.
गोकुळातला दिवस शांतपणे सुरू होत असे. गायींच्या घंटा, अंगण झाडणाऱ्या स्त्रिया, दूरवर वाजणारा गोपिकांच्या हास्याचा स्वर, पण एक गोष्ट मात्र रोजच्या दिनक्रमात अविभाज्य बनली होती. लोणी गायब होण्याची तक्रार. सकाळी माड्यावर गेले की गोपिकांच्या चेहऱ्यावर एकच भाव असे, अरे देवा, पुन्हा रिकामं. कोणाचा माठ मोडलेला, कोणाच्या दगडी भांड्यावर छोट्या पावलांच्या रेघा, तर कोणाच्या दाराजवळ लोण्याचे ठिपके टपोया मोत्यांसारखे पडलेले. त्याच वेळी गोपाळ मुलं हसत पळत जात, काकी, कान्हा आला नव्हता का? आणि गोपी घाईने म्हणायची, अगं, आला कसा नाही? माझ्या घरच्या माठाला तर हात घालून गेला आणि माझं सगळं लोणी त्याच्या छोट्या बोटांनी काढून नेलं. एके दिवशी मात्र सर्व गोपिकांनी ठरवलं, बस, आज आपण नंदबाबांकडे जाऊ. साया गोपिका एकत्र जमल्या. कुणी रागाने हात कमरेवर ठेवले, कुणी ओठ चावले, कुणी भुवया खालच्या केल्या, पण त्यांच्या आवाजातही एक प्रकारची गोडी होती. जशी आई आपल्या मुलाला चुकांसाठी ओरडते, पण मनातून त्याच्यावरच प्रेम असतं. त्या नंदबाबांच्या अंगणात गेल्या. पायऱ्या चढण्याआधीच कान्हाचे मंद पायघडे ऐकू आले. कान्हा आत दरवाज्याच्या कडेला उभा, ओठांवर लोण्याचा पांढरा स्पर्श आणि डोळ्यात खट्याळ चमक.
गोपिका म्हणाल्या, नंदबाबा, आम्हाला सगळं सांगावं लागेल आज. तुमचा मुलगा आमचं सगळं लोणी खातो. कधी खिडकीतून शिरतो, कधी दार उघडतो, कधी चिमणीसारखा माड्यापर्यंत उडतो. काही करायला पाहिजे. यशोदा त्यांचं बोलणं ऐकत होती. माता असून तिला माहिती होतं, हा तिचा कान्हा सलगीचा, खोडकर, मात्र निरागस. पण तरीही ती म्हणाली, अरे देवा, एवढं सारं करतो माझा मुलगा. कान्हा, इकडे ये ब्र. कान्हा हळूच पावलांचे आवाज करत यशोदेपुढे उभा राहिला. त्याच्या गालांवर लोण्याचे ठसे, बोटांवर अजूनही पांढऱ्या रेघा आणि ओठांवर मी काही केलं नाही असं हसू. यशोदा विचारते, कान्हा, हे सगळं खरं आहे का? कान्हा नजरेतून उत्तर देतो, जणू म्हणतोय, आई, मला विचारू नकोस, तू हसून मोकळी होशील. गोपिका पुन्हा म्हणत राहिल्या, माय, बघ ना, हा तुझ्या घरातला देव. आमची माणसं भुरळ पाडतो आणि आमचं लोणीही. यशोदा अखेर दाखवत म्हणाली, चल, मी तुला शिक्षा देणार. पण तिच्या हातातल्या रागापेक्षा डोळ्यातली माया जास्त होती. ती कान्हाचे हात धरून म्हणाली, कान्हा, असं करू नको, गावक्यांचं लोणी खाऊ नको. कान्हा मात्र आईच्या मांडीवर चढला, तिच्या गालाला आपला गाल लावला आणि मऊ आवाजात कुजबुजला, आई, मी तर तुझ्याच हातचं लोणी शोधत असतो.
गावक्यांची गर्दी नंदबाबांच्या घरातून परत गेली. त्यांच्या तक्रारींचा आवाज मागे राहिला, पण मनात मात्र हलकेच हसू उमटत होतं. कारण त्यांना जाणवलं, हा मुलगा काही साधा नाही, त्याच्या खोड्यात चिडवणूक नाही, त्याच्या चोरीत लोभ नाही. तो फक्त लोणी नव्हे, प्रेम घेत असतो. यशोदेच्या रागावर थंड होत गेलेले कान्हाचे गाल, त्याच्या हातांवरील लोण्याच्या रेघा आणि निरागस डोळ्यांतलं मी काहीच नाही केलं हे भाव कोणाचंही मन पिळून टाकणार होतं. यशोदा जरी रागावत होती तरी तिचं हृदय म्हणत होतं, हा माझाच कान्हा खोडकर असेल पण दिव्य आहे. गावक्यांच्या तक्रारी कान्हाच्या एका स्मितानेच लोण्यासारख्या वितळून गेल्या. गोकुळ पुन्हा शांत झालं, माठ पुन्हा रचले गेले, लोणी पुन्हा घुसळलं गेलं. पण गोकुळवासी मात्र मनात म्हणत होते, अरे कान्हा, ये पुन्हा आमचं लोणी घे, तुझ्यासाठीच तर आम्ही कष्टानं बनवतो. तीच तर होती गोकुळातली अनोखी लीला, तक्रारींनी सुरू झालेला दिवस, कान्हाच्या खोड्यांनी भरलेला आणि यशोदेच्या मायेने संपणारा. इथे तक्रारी नव्हत्या. इथे देव आणि भक्ताच्या नात्यातला सगळ्यात गोड खेळ सुरू होता.